नमस्कार मित्रांनो, माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे रामबागेत. तर आम्ही म्हणजे कोण कोण सांगतो मी तुम्हाला. बिट्टू आलाय, कल्पेश काका आलाय, कल्पेश काका लाजतोय कॅमेरा समोर खायला, आणि गुड्डी पण आले. खास करून गुड्डीला यायचं होतं म्हणून आम्ही आलो इथे. तर बघूया आज RamBagh कशी दिसते, काय आहे तिथे लोकेशनमध्ये, काय काय बघायला भेटतंय. आता सध्या आम्ही नाश्ता करतो, मग नंतर तुम्हाला RamBagh दाखवतो. या नाश्ता करायला. लपता घ्या पण तुम्ही. कसं लागतं का वडापाव सांगा? थांबलाय मग खाता द्यायचं मला. दगड आमच्या आजसनी बांधल्यासारखं आहे. आमच्या आजसनी पण अलिबागला असंच दगड बांधलं मस्त, म्हणजे दगड पोखरून दारू प्यायला जागा बनवली.
आणि हे स्विमिंग पूल
स्विमिंग पूल कल्प्या आंघोळीला.
त्या आंघोळीसाठी येऊ शकतात ना?
हा मग काय, तू कुठे गेली?
हा किती साली बांधला असेल ना तरी पण? एकोणीसशे.
एक अठराशे सत्त्याण्णव साली.
अच्छा.
अच्छा, रिमिक्स आइटम है ये.
मित्रांनो,
काका काहीतरी बोलतात मला लास्ट होय ते लगेच आला खाली आले बघ. तर आम्ही आलो इथं वरती. आमच्या आजसनी पण असंच बांधलंय अलिबागला.
सर्व आजच बांधलाय.
हाटच्या समोर आलोय आम्ही, पण तिथं हाटच्या समोर जाम गर्दी आहे. काकाने पण मोबाईल काढलाय, शूटिंग करायला सुरुवात करताना काका. मग तुला काढायचं का हाट समोर फोटो?
हो मग चल
जा.
काका नको बोलते.
व्हेरी व्हेरी गंदा.
हम्म, जाम भारी काढला रे फोटो घालतोय. आता कसं वाटलं तुम्हाला गार्डन फिरून?
आम्हाला हा गार्डन खूप छान वाटलं, मला आनंद झालाय. आता घरी जाऊन म- मंदिरात जायचं आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कुठल्या? योगेश देवाचा?
यो योगेश देवाच्या मंदिरात जायचं आहे, तिथनं प्र- प्रसाद घ्यायचा आहे आणि प- पंचामृत घेऊन बसायचं आहे आम्हाला.
पंचामृत बसायचं आहे.
आता ते याची त- तयारी चालू आहे, आता बघू पुढे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तुझा काय झालं बिट्टू, कसा वाटला?
एक नंबर होता गार्डन. बिना तिकिटाचं पहिल्यांदा गार्डन बघितलं एवढं चांगलं.
आला खूप मस्त आहे, इथून बघू शकता.
हे गुड्डी,
लोकेश मंदिराबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
तुला कसं वाटतंय?
एक नंबर, भारी वाटलं येऊन. Thank you अन्नाबद्दल. मंडळ आभारी आहे तुमचं.
पाचशे
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं है इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
मम्मीने शंभर रुपये पाठवा सांगितलं तर दोन रुपये पाठवले.
बघा आम्ही आज इथं फिरलोय, थोडंफार मी शूट केले आहे. माझा फोन पण स्विच ऑफ झाला. आता बिट्टूच्या फोनमध्ये मी एंडिंग व्हिडिओ काढतोय. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय व्हिडिओ आवडत असेल नसेल तर मग कमेंटमध्ये जरा सांगू शकता, म्हणजे माझा पण हे वाढेल कॉन्फिडन्स लेवल. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
झुला झुले
दिसतोय का आपण?
काय माहित सुना समजलं तू भलत्याच दिसताय.
चालेल,
दिसतं दिसतं
चालू आहे ना?
हा
चालू आहे का बघ एवढा कन्फर्म.
आहे आहे.
हाय हाय, चालू होता रे.